आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपचे ऑपरेशन लोटस हे सुरूच आहे. Sharad Pawar गटाकडून उमेदवारी केलेले दोन उमेदवार खरं तर आज भाजपमध्ये प्रवेश हे करतायत. माझ्यासोबत उदय सांगळे आहेत, ज्यांनी खरं तर सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक ही लढवली होती. उदयजी, आज तुम्ही प्रवेश करतायत, काय नक्की कारण Sharad Pawar गटाला सोडचिठ्ठी देण्याचं?
मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा होतोय. कारण हेच आहे की माझ्या तालुक्यातील जनतेची भावना किंवा माझे जे सहकारी आहे, शेवट राजकीय जीवनात काम करत असताना आपले सहकारी, आपले कार्यकर्ते यांच्या भावना काय यावर आपण आपल्याला करावं लागतं. आणि आज माझ्या लोकांची भावना आहे की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं पाहिजे, या विचारधारेसोबत भविष्यकाळामध्ये आपण राहिलं पाहिजे. त्यामुळं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय.
खरं तर तुम्ही हा प्रवेश करतायत, मात्र Sharad Pawar गटाकडून तुमच्यावर कारवाई करण्यात आली, एक पत्रक हे काढण्यात आलेलं आहे.
मला वाटतं ही कारवाई म्हणजे फक्त एक खोडशाळपणा आहे. मी मागच्या 22 तारखेलाच पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता आणि पक्षाच्या कुठल्याही नेत्याबद्दल माझे कुठलाही आक्षेप नाही. मी त्यांना सगळ्यांचा त्यांचा आभारीच आहे की त्यांनी मला विधानसभेची निवडणूक लढवण्याची संधी दिली. मी जोपर्यंत त्या पक्षात होतो त्या पक्षाचं प्रामाणिक काम केलं. आज शेवट माझ्या जनतेची, माझ्या लोकांची भावना आहे की आपण आज भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं पाहिजे. आणि शेवट माझी पहिली बांधिलकी ही माझ्या मतदारांशी आहे, माझ्या लोकांशी आहे, माझ्या सहकाऱ्यांशी आहे. आणि त्यांचा जर निर्णय असेल की आपण भारतीय जनता पार्टीत गेलं पाहिजे, तर त्या निर्णयामुळे मी आज त्या पक्षात गेलेलो आहे.
तुम्ही पत्रकार परिषदेत असाही आरोप केला आहे की राजाभाऊ वाजे जे महाविकास आघाडीचे खासदार होते, त्यांनी माणिकराव कोकाटेंना मदत केली.
नाही, मला त्यांच्याबद्दलही जास्त बोलायचं नाही. त्यांनी काय केलंय हे संपूर्ण तालुक्याला आणि जिल्ह्याला माहिती आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल मी काही वेगळं सांगावं अशातला काही भाग नाही.
बरं, पण त्यांनी काम केलं होतं राजाभाऊ वाजे.
हे सगळ्यांनाच ज्ञात आहे, ज्याला आपण एक ओपन सिक्रेट म्हणतो अशी ती परिस्थिती, आणि ते तालुक्याला आणि जिल्ह्याला ज्ञात आहे.
बरं, पण मग महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तेव्हा काही कारवाई किंवा काही केलं?
मी गेली वर्षभर वाट बघत होतो की महाविकास आघाडीकडून या विषयाची कुठंतरी दखल घेतली जाईल, परंतु दुर्दैवानं याबाबत कुठलीही दखल त्यांनी घेतली नाही.
आता भाजपमध्ये प्रवेश करतायत, पुढे आता जिल्हा परिषदा निवडणुका देखील आहेत, काय इच्छुक आहात किंवा काय नाही?
निश्चितपणानं सिन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला निवडणुकाला सामोरं जायचं आहे आणि पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
एकंदरीतच आपण बघत आहोत की आज भाजपमध्ये त्यांचा प्रवेश आहे. काल त्यांच्यावरती Sharad Pawar गटाकडून कारवाई देखील करण्यात आली होती, पत्रके काढण्यात आलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वीच मी राजीनामा देखील दिलेला आहे, हा सर्व खोडसाळपणा आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. कॅमेरा निकी परसो, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.